मित्रांनो नमस्कार, मी बाळू चौधरी BH Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक नवीन टूरवर निघालोय. त्या अगोदर आमची ही नार नदी आहे, समोर बघताय. ही नार नदी केमच्या डोंगरामधून उगम पावलेली आहे आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. तर मित्रांनो, हे जे ठिकाण आहे हे नेकलेस पॉईंट. अतिशय ज्यावेळेस मोठा पूर आलेला असतोय त्यावेळेस सौंदर्यवतीने आपल्या गळ्यामध्ये सुंदर असा हार घातलेला आहे, अशा प्रकारचं दृश्य दिसत असते. आता परवा अरवा झाला होता आणि या ठिकाणी मी नव्हतो, त्याच्यामुळे तो व्हिडिओ घेता आला नाही. पण यदा कदाचित जर अजूनही माझ्याकडे जुना व्हिडिओ आहे, ह्या नदीला पूर आला होता तेव्हा मी टाकला.
मित्रांनो, बरोबर 10 वाजता आम्ही घरून निघालो, आमदा पळसण येथून निघालो. आवळपाडा, बेंडवळ आणि हे भवाडा आहे. भवाडा ह्या गावातून जात असताना नुकतीच शाळेची लगबग सुरू झालेली आहे. मुलं आपले आजूबाजूच्या पाड्यावरून येत असतात. इथं प्राथमिक शाळा आहे 7वीपर्यंत आणि माध्यमिक शाळासुद्धा 12वीपर्यंत आहे. तेव्हा मुलांची ही लगबग तुम्ही पाहताय. गाव नीटनेटकं सुंदर. स्वदेश फाउंडेशनमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. गाव नीटनेटकं ठेवलेलं आहे. आजूबाजूची शेतं पाहू शकताय तुम्ही. अतिशय सुंदर डोलदार आहेत आणि त्यातल्या त्यात आज पाऊस उघडा आहे, त्यामुळं काही रस्त्याला पाणी वगैरे नाही आहे. अशा प्रकारे मी मोटरसायकलवर भिवतास धबधबा पाहण्यासाठी निघालेलो आहे. ही माध्यमिक शाळा मी सोडलेली आहे आणि समोरच आमची जीवनदायिनी नार नदी आणि त्याच्या पलीकडे हे राक्षस भुवन हे गाव आहे. आणि इथून आपल्याला गुजरातलाही जाता येतं. इथं पहा, उजव्या हाताला वळलं की आपण मधुरी, खडकी वगैरे त्या बाजूने पुढे जाऊ शकतोय. इथून पहा. आणि इकडे बाऱ्हे म्हणजे ठाणगाव, बाऱ्हे वगैरे आणि नाशिकसुद्धा जाता येतं. तर आता आपण घाटात आहोत आणि अशा प्रकारे पावसाळ्यात आमच्याकडं धबधबे ठिकठिकाणी पहा खळखळून वाहत आहेत. घाट अतिशय कोडीपाड्याचा घाट म्हणतात याला. अतिशय वळणदार वळणं आहेत आणि समोर पाहू शकताय की अशा प्रकारे घाटातून काही धबधबे दिसतात. तुम्हाला माहितीसाठी मी खास पळसण येथील काही एक धबधबा टाकलेला आहे आणि तो धबधबा पळशेत आणि पळसण या गावाशेजारी आहे. अतिशय कड्यातून येणारा ह्या ठिकाणी साधारण 1 किलोमीटर ट्रॅक करून जावं लागतंय. आणि अशा प्रकारे मी हे सौंदर्य निहाळत पुढे पुढे जात आहे आणि माझ्या मागे तुम्ही पण, मी तुम्हाला माझ्या कॅमेरेच्या मदतीने सफर घडवणार आहे. चला भिवतास धबधबा पाहायला सगळे मिळून आनंद लुटूया. व्हिडिओ आवडला आपल्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कारण तुमच्यामुळं मला ते व्हिडिओ करण्यास मला प्रेरणा मिळते आणि मी अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ तयार करून आणि तुम्हाला दाखवील नक्की.
पुढे सरळ ठाणगाव आणि इथून हा रस्ता खाली आपल्याला आंबोड्याकडे जाता येतो. कच्चा आहे, थोडासा खराब आहे, पण मोटरसायकल आरामात जाऊ शकते. ऑफरोड करायला काय हरकत नाही. आणि त्याच्यानंतर इथं ठाणगावजवळ इथून एक रस्ता आहे, तो थेट समोरचं जे गाव आहे बेडशाला निघतोय. पुढे एक 10 मिनिटावर आल्यानंतर इथं आपल्याला हा फाटा लागेल आणि हा फाटा आपल्याला भिवतासावर घेऊन जाईल. तर चला, नाशिक वन विभाग पश्चिम नयनरम्य भिवतास धबधबा ह्या गावामधून आता आपण पुढे जाऊया. चला, तर अशा प्रकारे आपण एकदाचे भिवतासाला पोहोचलो. पार्किंग कुठं?
पावती बनवून घेता काय?
हा येतो ना, गाडी लावून येतो.
हे इथं लावा.
हा, धबधब्याचा आवाज येतोय. त्या प्रकारे आपण इथं आल्यानंतर ह्या ठिकाणी पावती वन विभागाची का? हां हां, चालेल. बाळू चौधरी, आमदा पळसन. आज गर्दी काही नसेल ना? पहा, explore waterfall eco tourism Bhivatas, मस्तपैकी असं ह्या ठिकाणी आपल्याला सुविधा कोणकोणत्या मिळतात? भिवतास धबधबा वन पर्यटन, बालोद्यान निसर्ग परिचय केंद्र, निरीक्षण मनोरा स्वच्छतागृह, नैसर्गिक शैक्षणिक माहिती फलक. तर हे आमच्या भागात असलेले प्राणी आणि पक्षी म्हणजे हरिण आहे, त्याच्यानंतर हा रुवाटे आहे, पण हा तरस आहे आणि मोर, तर पक्षी आहेतच. समोर नदी पहा.
या नदीचं पाणी आपल्याला आता पाऊस नाही त्याच्यामुळे थोडंसं पाहायला मिळतं, पण मित्रांनो पहा, आपण थोडंसं निरीक्षण करूया. मित्रांनो, समोर आपण भिवतास धबधबा बघा, तिथं वरपर्यंत मस्तपैकी सगळं सपाट आहे, सपाट आहे, सपाट आहे. तिथून एक छोटासा नाला येतो आणि वरतून एक ओहळ येतो. आपण ओहळच म्हणू, मोठी नदी नाही, कारण उन्हाळ्यात पूर्ण कोरडी होऊन जाते. तर त्या ठिकाणी आपण आल्यानंतर त्या ठिकाणी बघा, आपल्याला निरीक्षणासाठी त्यांनी टावर दिलेले आहेत. त्या ठिकाणी राहून आपण निरीक्षण करू शकताय. आणि हा जो धबधबा आहे तो आपल्या दृष्टीस मस्त डोळे भरून पाहता येतो. पाणी कोसळल्यानंतर पहा, गव्हात रूपांतर होतात आणि वरती उडताना दिसतात. कॅमेऱ्यातून दिसतात की नाही मला सांगता येणार नाही.
ह्या परिक्षेत्रामध्ये काय काय आहे नेमकं त्याचा आपण पाहणी करूया. इथं वॉच टॉवर आहे मस्त. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मला वाटतं ही चामोल आहे, चामोलीच्या शेंगा. त्याच्यानंतर कचनार, हे फ्लेमिंगो पक्षी इथं येतात, वरून जातात ते. त्याच्यानंतर हा सरडा आहे, रंगीला सरडा आपल्याकडं पाहायला मिळतोच. त्याला खाण्यासाठी हे आमच्याकडं सशिना याला म्हणतात, हा ससाना. आणि हे बघा, हे आहे अजगर. ह्या परिसरामध्ये अजगर आहेत. खाली तिकडे डोंगर काठाला किंवा याला. त्याच्यानंतर हरिण आहे. त्याच्यानंतर नवरंगा भारती चित्ता.
ही टिटवी शेकाटिया त्याला म्हणतात. मोर तर आहेतच. Are you physical fit? हेच खालून गेलो असतो, पण नेमकं आता पाणी आहे आणि त्यामुळे हे पहा, धबधबा पाहण्यासाठी इथं हे पर्यटक आज शुक्रवार आहे तरी इथून बघा तो हा नाला आहे. क्वचित एक अर्धे पर्यटक येत असतात. त्याच्यानंतर हे ही फक्त 10 रुपये आहे आणि 10 रुपयामध्ये काहीच नाही, वसूल आहे सगळं. हा आमचा मिनी काश्मीर महाबळेश्वर म्हणाल तरी चालेल, कारण जंगल आहे त्या ठिकाणी, डोंगर वगैरे आहे. आणि ठिकाणाहून खाली थोडंसं वाकून पाहता येतं. जाण्याचा प्रयत्न करू, जास्त काय लांब जाणार नाही. आणि बघा झाडांना कशा प्रकारे फुलं आलेले आणि समोर हा कॅम्पस आहे विश्रांतीसाठी. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा तर 12 वर्षा बालकांसाठी इथं खेळण्याचं साहित्य आहे, पण आज ते बंद आहे. फक्त दाखवतोय. ज्यावेळेस गर्दीचा पिरियड असतो त्यावेळेस ह्या ठिकाणी हे सगळे ॲक्टिव्हिटी आहे मुलांसाठी. आणि या ठिकाणी लोक बहुतेक खेळत असतील, पण आपण जास्त भिवतास पाहून आल्यानंतर बाऱ्हे या ठिकाणी आपल्याला हॉटेल साई कृपा खानावळ घरगुती पद्धतीने चुलीवर बनवले व्हेज नॉन व्हेज चविष्ट रुचकर जेवण मिळेल. या ठिकाणी स्वतः मालक जेवण करून राहिलेले आहे. सर, तुमचं नाव काय सांगा?
संदीप जाधव.
संदीप जाधव, बारे.
हां, बाय.
हां, या ठिकाणी जर पर्यटक आले तर तुम्ही त्यांना जेवणाची सुविधा पुरवणार. काय काय कोणकोणत्या प्रकारचं जेवण मिळणार?
आम्ही व्हेज देतो, व्हेज नॉन व्हेज चालेल.
व्हेज नॉन व्हेज.
हां, नॉन व्हेज.
आणि ह्या ठिकाणी तुम्ही फक्त ऑर्डर करून जायचं ना?
हां, तर ते मग चिकन वगैरे घेऊन आले किंवा गावरान कोंबडी घेऊन आले किंवा अशी, तर मग आम्ही ते बनवायचे पैसे घेतो आणि त्यांना टेस्ट पैकी अशी खाऊ मस्तपैकी जेवण करून देतो.
सांगा तुम्ही. हां हां हां. तुम्ही इथून जाताना त्यांना जर ऑर्डर करून गेले तर परत आल्यानंतर तुम्हाला जेवण तयार मिळेल.
हो, तयार मिळेल.
नक्की. तुमचं नाव काय?
रंजना संदीप जाधव.
आम्ही जर नाशिकहून आलो भिवतास पाहायला तर आम्हाला जेवण वगैरे उपलब्ध होईल काय?
हो, उपलब्ध होईल. तुम्ही जर तुम्हाला चिकन खायचं असेल तर मग ऑर्डर देऊन जा किंवा तुम्हाला गावरान कोंबडी लागेल तर मग तशा प्रकारे तुम्हाला ती गावरान कोंबडी घेऊन आमच्याकडे बनवायला द्यावं लागेल. मग ते जसे किलोवर आम्ही देतो.
घेऊन की तुमच्याकडे उपलब्ध आहे?
नाही, तुम्ही घेऊन दिल्यावरती आम्ही बनवून देतो.
बारी येथे आहे साई कृपा खानावळ आणि त्या खानावळीसाठी तुम्हाला जर पाहिजेत असेल गावरान कोंबडी चिकन, पहा त्यांना खाद्य आता टाकून राहिलेले आहे. पूर्ण गावरान आहेत बरं का. ह्या ठिकाणी त्यांना त्यांच्या हॉटेलमध्ये जे वेस्टेज आहे, उरलेलं खाद्य जे आहे ते टाकत असतात. त्यांची क्वालिटी पहा, पहा किती चतुर आहे. गावरान कोंबड्यासाठी त्यांचे जे पाय आहेत त्यांच्यावर लक्ष द्या. ज्यांचे पाय लहान तो गावरान आणि ज्यांचे पाय मोठे असतात ते बॉयलर किंवा इतर जे असतात ते. आता ह्या ठिकाणी हे गावरान कोंबडी आहे आणि ते तुम्हाला नक्कीच खायला मिळत. नेमकं तुम्ही मॅनेजमेंट कसं करताय काय?
खानावळ आहे. खानावळ असल्यामुळं मग कोणी काही बॉयलर तर मिळतेच, पण मग गावरान कोंबडी ते दुसरीकडून शोधण्यापेक्षा आणि ते बाहेरचे लोक आल्यापेक्षा येत आहेत, मग ताबडतोब मिळत नाही. मग मी मग असा एक नियोजन केला का बुवा आपल्याकडे शेत आहे, तर मग इथं वडील आई आहे, आई वडील आहेत. मग असे करून आम्ही नवरा बायको म्हणजे रंजना हे माझे वडील, हे काका, हे आई मग ते भाऊ असे मग ते असे करून मग आपण म्हटलं वडिलांकडं ते पिल्लं वगैरे देऊ घेऊन.
हां, बरोबर. हां.
मग असे ते पिल्लं वगैरे हे मी आणले, कोंबडी आणले ते असे बाहेरून बाहेरून अजून ते घरामध्ये ते अंडी घालतायत तिथं तिथं बारकी बारकी कोंबड्या आहेत.
कुठून आणले तुम्ही? बरोबर. हां हां हां. म्हणजे कोंबड्याच आहेत आपल्या, गावठीच कोंबड्या आहेत.
हा, ते पण ते ते बाहेर आहे ते पण.
हां.
मग ते मग जास्त झाले का मग आम्ही याच्यामध्ये सोडतोय, ते लहान पिलांना टोपी टाकतात ना.
सोडतोय मोकळ्या ठिकाणी. हां, बरोबर बरोबर.
आणि मग आता हे दसऱ्यापर्यंत आता निघून जातील. हां, मग आपण ते मग ते मोठले आहेत ते पण मग ते त्यांचं ते परिचय होऊन जातो ते लहान पिलांचं आणि मोठ्या पिलांचं.
दसऱ्यापर्यंत, बरोबर. हो हो हो. हं.
आणि मग ते आणि जसं लागलं का मग ते गावरान कोंबडी आहे तुमच्याकडे का म्हटलं का मग आम्ही घेऊन येतो त्यांना, त्यांना घेऊन येतो.
ताई इकडे. हं. म्हणजे ऑर्डर प्रमाणे तुम्हाला कोणता पसंत आहे याच्यापैकी, बरोबर.
ऑर्डर पण त्यांना घेऊन येतो, कोणता पसंत आहे. हा, मग ते त्यांच्या नियोजनाप्रमाणे मग ते असं करून हे बा कितीला, तर आम्ही सांगतो का 500 किंवा 550 असे प्रमाणे आम्ही त्यांना नगावर देऊन टाकतो.
हां. हं. हां, बरोबर बरोबर.
आणि तिथं भाजी वगैरे बनवून हो, आणि टेस्ट खायला पण ते सांगतात एकदम मस्त आहे.
त्यांना खायला. हो.
आता हे म्हणजे हे सगळे आपल्या आपण ते बाहेर पण आता अंडी घालायला बसले बाकीचे पक्षी म्हणजे कोंबडी.
हां हां हां. हो.
आणि आता ते त्यांची जर सवय आता त्यांची ती बाहेरची आहे तर त्यांची म्हणजे परिचय झाला ते कोंबड्यांचा का बस परत त्याच्यामध्ये सोडून द्यायचे.
हं. नक्कीच नक्कीच.
आता हे नवरात्र असल्यामुळं कसं आहे थोडासा मंदी आहे.
मंदी आहे, मंदी आहे. हो.
हां, तर आता दसऱ्यापासून परत हे असा हा म्हणजे हॉटेलला एक जोडधंदा.
हं. हां.
ते चाललंय त्यांचं का आम्ही जोडधंदा करत आहे. मग म्हटलं कर आहे घरी इकडं सांभाळायला पण माणसं आहेत, त्याच्यामुळे मग आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही.
हं. बरोबर बरोबर.